सो आमचा सिरियलचा मुहूर्त होता, ॲग्रीमेंट वगैरे सगळं साईन झालं, मुहूर्त होता आणि मुहूर्ताच्या आदल्या दिवशी म्हणजे मी 2-3 दिवस आधी ब्लाऊज शिवायला दिला होता. मी साडी नेसणार होते. सो मी ब्लाऊज शिवायला दिला होता आणि मी स्कूटीवरून शिवलेला ब्लाऊज घ्यायला गेले आणि मोठा जो सिग्नल असतो तिथे एक काका सिग्नल ग्रीन झाल्यावर ते रस्ता क्रॉस करत होते आणि रस्ता क्रॉस करताना मी स्पीडला होते, तर त्यांना वाचवायला गेले आणि मी.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेच्या सेटवर मी आली आहे आणि आपल्यासोबत आहे आपली लाडकी वसुंधरा वसू म्हणजेच अक्षया. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
मस्त, एकदम सुखात आहे.
वाव, म्हणजे मी ना बऱ्याच जणांचे इंटरव्ह्यू घेतलेत, सगळे म्हणतात छान आहे, मस्त आहे, सुखात आहे. हे मी पहिल्यांदा इतक्या वर्षात ऐकलंय.
है ना, आपण सुखातच असतो ना आपल्या आयुष्यामध्ये. मला कायम असं वाटतं की, आणि मी आत्ता रिसेंटमध्ये जेव्हा माझ्या आयुष्यात खूप एक ट्रॅजेडी घडली ॲक्सिडेंट झाल्यानंतर, मला असं वाटतं की आपण सुखात राहणं खूप गरजेचं आहे. सो मी असं स्वतःलाच ठरवलं की जेव्हा मला कोणी विचारेल की तू कशी आहेस, तर मी काय म्हणेन की मी सुखात आहे आणि ते सुख मला वाटतं आपोआप आपल्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट होतं.
तर येस, नक्कीच तू सुखातच राहशील. पण मी थोडा वेळ आधीपासून ऐकते तू ॲक्सिडेंटबद्दल बोलते. नक्की काय झालं होतं, काय घडलं होतं आज सांगायला?
तर मी एका म्हणजे मला एक मराठी सिरियल केली मी याच्या आधी. त्याच्यानंतर मला हिंदीसाठी मी खूप प्रयत्न करत होते आणि त्याच्यानंतर मी खूप ऑडिशन्स दिले आणि त्याच्यानंतर मी एक हिंदी ऑडिशन क्रॅक केलं आणि मी फायनल झाले त्याच्यासाठी. आणि फायनल झाले तर माझं असं होतं की मी मराठी मुलगी पहिल्यांदा हिंदी हे करते, तर ते एक वेगळाच आनंद असतो. घरी पण सगळे खूप खुश झालेले. सो आमचा सिरियलचा मुहूर्त होता, ॲग्रीमेंट वगैरे सगळं साईन झालं, मुहूर्त होता आणि मुहूर्ताच्या आदल्या दिवशी म्हणजे मी 2-3 दिवस आधी ब्लाऊज शिवायला दिला होता. मी साडी नेसणार होते. सो मी ब्लाऊज शिवायला दिला होता आणि मी स्कूटीवरून शिवलेला ब्लाऊज घ्यायला गेले आणि मोठा जो सिग्नल असतो तिथे एक काका सिग्नल ग्रीन झाल्यावर ते रस्ता क्रॉस करत होते आणि रस्ता क्रॉस करताना मी स्पीडला होते, तर त्यांना वाचवायला गेले आणि मी इथून अशी खूप लांबपर्यंत गेले, तर माझा पाय पूर्ण हे म्हणजे बापरे, व्हेरी असो. तर त्यानंतर मग ती सिरियल माझ्या हातातून गेली आणि मी 1.5 वर्ष चालू शकत नव्हते. डॉक्टर पण म्हणाले की थोडं वेळ लागणार तिला चालायला आणि सगळं करायला. So I was very depressed, काम गेलं आणि असं सगळं. सो त्या दरम्यान खूप गोष्टी कळल्या स्वतःबद्दल, आपल्या माणसांबद्दल, सगळ्याच गोष्टी. सो मला वाटतं की त्या ॲक्सिडेंटने मला खूप शिकवलं. This is me, very different, very positive, again with the very big smile on my face and very happy. जसं मी काय म्हणते की मी सुखात आहे आणि मला वाटतं की या जगातली कुठलीही गोष्ट असू दे किंवा काही असू दे, पण ते म्हणतात, मी एक स्टोरी पण अशी ऐकली होती की "This too shall pass." तर मला वाटतं जे चांगलं होणार आहे तेही जाणार आहे आणि जे वाईट आलं आहे आयुष्यामध्ये तेही जाणार आहे एक दिवस. सो अशा विचारांनी वर आयुष्य जगती आहे and I hope so की हेच जे मी आत्तापर्यंत जेवढं ह्या वर्षात मी शिकले तेच मी कायम ठेवेन आणि कायम सुखात राहीन.
नक्कीच. आणि काय म्हणू, खूप मोठ्या संकटातून तू खरं तर बाहेर आली आहेस, पण तू म्हणालीस की 1.5 वर्ष चालू शकत नव्हती. आपण नॉर्मल म्हणजे आपण नॉर्मलच व्यक्ती आहोत. सगळ्यांनाच एक पाय म्हणजे आपला एक भक्कम आधार असतो आणि जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं, आता तू त्यातून बाहेर आली आहेस, पण त्यावेळी किती दिवस बेडरेस्ट होती आणि तेव्हा मनाची काय घालमेल होती?
बरेच, मला वाटतं एखाद वर्ष 1.5 वर्ष बेडरेस्ट होती, वॉक करू शकत नव्हते आणि तेव्हा आई-वडिलांचा खूप पाठिंबा मिळाला. मला वाटतं की आई आणि वडील आपल्यासाठी जे करतात त्या जगातली कुठलीच व्यक्ती करू नाही शकत, कोणी असो. म्हणजे मला वाटतं कुठल्याही नात्यापेक्षा आई-वडिलांचं नातं जगातलं सगळ्यात वेगळं नातं असतं, कारण त्याच्यात त्यांना आपल्याकडून काहीच बदल्यात नको असतं. सो आधी जेव्हा काम करायचे, खूप बिझी असायचे, तर असं असायचं की आई मी तुला नंतर करते, थांब जरा असं. पण आता मी कितीही बिझी असले, शॉर्ट जरी चालू असेल तरी मी 1 मिनटं किती वेळ लागतो सांगायला की आई काळजी नको करू, मी ठीक आहे, मी जेवली आहे, मी करते तुला फोन, हे बोलायला आणि आई मी तुला नंतर फोन करते, याच्यात खूप फरक आहे. सो आता 100 फोन जरी आले तरी त्या 100व्या फोनला मी तेवढ्याच प्रेमाने, तेवढंच याच्याने उत्तर देते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आत्ता आईचं कॅरेक्टर प्ले करते, त्यामुळे मला आता कळतंय की आपल्या आईला आपली किती काळजी असते आणि आपली आई आपल्याबद्दल किती काय म्हणू आपण, एक वेगळंच प्रेम आहे ते. मला वाटतं ते आत्ता मी आई प्ले करते तर मला जास्त कळतं. आता उद्या आई होईन तेव्हा अजून जास्त खूप गोष्टी रिअलाईज होतील. पण ॲक्सिडेंट ने खूप गोष्टी शिकवल्या आणि बाबा माझे खूप, त्यांनी खूप केलं माझ्यासाठी. सो मला वाटतं की असं कोणी रात्र रात्रभर थांबून आपल्या पोरीच्या पायाला लाड करणं, तिची सगळ्या गोष्टी करून देणं. आता माझी आई उचलू शकत नव्हती वॉशरूमला वगैरे जाताना, तर माझे बाबा मला घेऊन जायचे आणि ते सगळं करायचे. सो मला वाटतं की हे सगळं कायम लक्षात राहील माझ्या. आणि फ्रेंड्स ऑफकोर्स, माझे खूप कोर फ्रेंड्स आहेत काही आणि त्यांनी खूप साथ दिली, खूप सपोर्ट केला. सो मला वाटतं की मी माझ्या आयुष्यामध्ये खूप ब्लेस्ड आहे की खूप लोकांनी असं राणीसारखं उचलून ठेवलं आहे. कधी कधी असं वाटतं की ते मी डिझर्व करते की नाही, पण इतकी प्रेम करणारी माणसं आहेत की मग आपल्याला असं वाटतं की आपण खूप गोष्टींसाठी ग्रेटफुल नाही आहोत. सो आपण रोज ग्रेटफुलनेस एकदा तरी म्हणूयात. हे मी सगळ्यांनाच सांगेन की कायम सगळं छान आहे, सगळं छान चाललंय, सगळं छान होतंय, हे जर आपण बोलत राहिलो ना तर एक दिवस जे नाही जे वाईट घडणार आहे तेही नाही घडणार आणि सगळं छान होईल.
नक्कीच. आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स खरं तर आता आल्या मला तुझ्याकडून. पण 2024 कसं गेलं? मालिका आली, वसुंधरा हे कॅरेक्टर आलं तुझ्याकडे.
अरे बेस्ट बेस्ट बेस्ट, कमाल धमाल आहे सगळं आयुष्यात. 24मध्ये एक तर मला वाटलं नव्हतं की मला इतक्या लवकर लगेच काम मिळेल, कारण वजन वाढलं होतं. मग मी वजन 20-1 किलो वजन कमी केलं. त्याच्यानंतर मग मला ही सिरियल ऑफर केली, तेव्हा मी म्हटलं की चला आता आपण करूयात शूट. आणि रोज शूट करते, घरचे जवळ आलेत राहायला. जसं मी मगाशी सांगितलं की फॅमिली आता सोबत राहते, त्यामुळे आधी इथून फॅमिलीला भेटायला मी नवी मुंबईची बेसिकली, तर इथून फॅमिलीला भेटायला जा, मग परत दुसऱ्या दिवशी शूट असेल तर परत या, तर खूप दगदग व्हायची. आता आईच्या हातचं डबा पण मिळतो. तर मी तेच म्हणलं ना की ग्रेटफुल आपण जर राहिलो तर सगळं सोपं होऊन जातं, आपसूक सोपं होऊन जातं. तर आता आईसोबत असते, बाबा असतात, सगळ्यांसोबत येते. रात्रीचं सगळे मला माहिती आहेत की सगळे घरीच आहेत, आता इथून पॅकअप झाल्यावर घरी जायचं आहे आणि घरी फॅमिली आहे. आधी असं होतं की घरी कोणच आहे, काय आपण निवांत गेलो तरी किंवा रोज शूट, आता किती शूट लावा असं व्हायचं. आता असतं की चला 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 लवकर पॅकअप करा, घरी जाते. So very happy.
Yes, नक्कीच. आणि दोन प्रकारची माणसं असतात. एका भूतकाळात जगायला आवडतं आणि एकांना फ्युचरमध्येच काय घडेल याची उत्सुकता असते.
Correct.
Akshaya नक्की कशी आहे? म्हणजे बालपणात जगायला आपल्याला आवडतं, पण तू नक्की तुझं काय म्हणणं आहे?
Yes. म्हणजे मला काय असं वाटतं की एकतर पास्ट आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात चांगला वाईट सगळ्या प्रकारचा पास्ट असतो, सगळ्या गोष्टी होऊन गेलेल्या असतात. सो जे चांगलं आहे ते लक्षात ठेवूयात आणि जे आपल्याला वाटते की ही मेमरी आपल्याला त्रास देणार आहे तर तिला आठवूयात नको. आणि मला माहिती आहे की हे सोपं नाही आहे, झालेलं घडलेलं सगळं विसरून जाणं आणि खूप मोटिवेशनने येणं, रोज एका मोटिव्हने उठणं आणि हॅपी हॅपी राहणं फार अवघड आहे, खूप अवघड आहे. म्हणजे मला असं कायम वाटतं की बोलणाऱ्याला खूप सोपं असतं की हॅपी राहूयात, ग्रेटफुल राहूयात, पण आपण हे हळूहळू करून बघूयात, स्टेप बाय स्टेप जाऊयात. सो जर हळूहळू केलं तर सगळं सोपं होतं. आणि फ्युचर मला वाटतं की चांगल्या गोष्टी आपल्याला ज्या हव्यात त्या आपण मॅनिफेस्ट करूयात, पण प्रेझेंटमध्ये राहणं is very important. आत्ताचं मी क्षण खूप आनंदाने जगते. मला आत्ता माझं पॅकअप झालं आहे, मला आत्ता घरी जायचं, पण मला माहिती आहे की आत्ता हे सुद्धा तितकंच इम्पॉर्टंट आहे, हे सगळं करणं पण तितकंच इम्पॉर्टंट आहे. सो मी हे हळूहळू करते आणि मला माहिती आहे की अजून थोड्या वेळात आता घरी जाणार. सो प्रेझेंटमध्ये राहणं आणि स्वतःच्या आत्तामध्ये जगणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो मी ते जगते.
येस, नक्कीच. आणि 2025चे काय प्लॅन आहेत अक्षयाचे?
हा बघ, 2025चे मी असं खूप रेझोल्युशन असं काही नाही आहे, पण तेच छान राहायचं आहे. मी आत्ता गोड सोडलं आहे, आजी गेली माझी, त्यामुळे मी गोड खात नाही आहे. पण इव्हेंच्युअली त्याचा एक वेगळा हे पण आहे की कामामध्ये त्याचा फायदा होतो की गोड नाही खाते तर गोष्टी आपोआप, जसं गोड खाल्ल्यामुळे आपल्याला आपला फॅट वाढतो किंवा आपण थोडं वेट गेन होतं, तर ते आता कंट्रोलमध्ये आलं आहे. सो नवीन वर्षामध्ये फिट राहायचं आहे, खूप चांगलं काम करायचं आहे. आपल्या बोलतात ना जी आपल्याला जे आता मला जसं आता कायम वाटतं की आत्ता मी ही जी गोष्ट ठरवली ती कदाचित पुढच्या वर्षात होईल की नाही. सो त्यापेक्षा ठरवून न असं ठरवून काही करायचं नाही, गो विथ the flow, जे होईल ते चांगलं होईल.
येस, नक्कीच. आणि मी मगासपासून ऐकते की तू वेट लॉस सुद्धा केलंय, वजन खूप वाढलं होतं.
हो.
एक क्विकली काही टिप्स द्यायचे आहेत तुझ्या गर्ल्स फॅन्सना, तर काय असेल?
बापरे, आता तर मी पुन्हा फार काही वेगवेगळी अवस्था नाही आहे, 10-1 किलो वाढलंच आहे परत. पण सिन्स कामाचं आणि हे सगळं थोडं असल्यामुळे वेळ नाही मिळत, पण तरी मी कायम वेळ काढते आणि वर्कआउटला जाते, डाएट फॉलो करते. मी गोड खात नाही आहे बिलकुल पण. आणि आता मला दुसरा महिना आहे की मी गोड काहीच खाल्लं नाही आहे, पण मी ठरवलं की वर्षभर खायचंच नाही आहे. आणि जिमला जाते, वर्कआउट करते. माझे बाबा आणि माझी बहीण योगा करतात. माझे बाबा योगा शिकवायचे. सो आम्ही दोघी बहिणी, त्यामुळे योगा आम्हाला थोडं सवयीचा भाग आहे. सॉरी. तर योगा करते आणि या, that's it. काही नाही वाटलं तर मी स्विमिंग करते बऱ्यापैकी चांगली. खूप कधीतरी कंटाळाच आला आहे, नाही वाटत कधी कधी वर्कआउट करत, स्विमिंगला जाते.
येस, नक्कीच. आणि अक्षयाचे फोटो इंस्टाग्रामवरती मी पाहते, खूप कमाल कमाल फोटोशूट करत असते.
खरं?
हो, किती खूप म्हणजे ऑब्व्हियस आहे, तुम्ही ॲक्ट्रेस आहात, तुम्हाला फोटोशूट करणं गरजेचं आहे, पण खूप छान बोल्ड फोटोशूटसुद्धा तू करतेस.
हो. करते. <laughs>
काय एक असं आहे का डोक्यात की हे फोटोशूट बाकी आहे, ते करायचे, असं काही?
अगं खूप बाकी आहे, खूप पेंडिंग आहे, खूप जण आहेत, खूप काही मित्रमैत्रिणी आहेत जे फोटोग्राफर्स आहेत चांगले, मेकअप हेअर आर्टिस्ट आहेत चांगले, खूप कोलॅब्स बाकी आहेत. सगळ्यांना प्रॉमिस करून ठेवलं आहे की मी करणार आहे, करणार आहे, पण आता let's see. आणि मला थोडं वेगळं करायला आवडतं. आणि बापरे, तू तर आता असं बोलली म्हणून, पण मला फार कमी असं मी ऐकलं की असं फोटोशूट चांगले होतात वगैरे असं. So very happy. पण आहे खूप काही काही प्लॅन्स आहेत. मला थोडं साडीवर पण छान करायचं आहे, त्यामुळेच वेट लॉस पण चाललं आहे. सो हे जे 3 मुलांची आई दिसते त्यामुळे आता <laughs> जरा थांबवलं सगळं, पण करणार आहे मी. येस, येस, बघशील.
एक्सायटेड आहोत आम्ही.
आणि मी आता यावेळेला तुम्हाला लोक कुठला कलाकट्टाला मी नक्की टॅग करेन.
KalaKatta. येस, नक्कीच. आणि वसुंधराकडे येते. खरं तर सध्या रोमॅन्टिक सीन सुद्धा सुरू आहेत. काय असतं डोक्यात नक्की, म्हणजे प्रेशर येतं की एन्जॉय करतात ते?
अरे माझे सर तर म्हणतात तुला लाजताच येत नाही. <laughs> तर सर आमचे करून दाखवतात मला खूप प्रेमाने, मला ते लाजून दाखवतात. म्हणजे पहिला माझ्या हिरोसोबत, म्हणजे आकाशसोबत पहिला सीन ते देतात, ते दोघं रोमॅन्स करतात, मी सरांना बघते, मग मी तसं करायचा प्रयत्न करते. पण व्हेरी एक्सायटेड. आणि माझं पहिली अशी सिरियल आहे जिथे असं रोमॅन्स रोमॅन्स जरा चालू आहे, अदरवाईज मला मिळालंच नाही करायला. त्यामुळे पण कदाचित तो एक फॅक्टर असेल की माहीतच नाही आहे. आता पर्सनल आयुष्यात आपण लाजतो, पण शेवटी सिरियलचं आणि हे वेगळं पडतं. तर मला ते काय म्हणतात की लाजत नाहीस का तू, सांग मला असं वगैरे. पण सर माझे खूप गुणी आहेत, आम्हाला खूप चांगले डिरेक्टर लाभले आहेत. मला असं वाटतं असे गुरु सगळ्या आर्टिस्टला मिळाले पाहिजे. खूप चांगलं काम काढून घेतात ते. आणि येस, रोमॅन्टिक सीन असतात तर मी पण थोडी एक्सायटेड असते, कारण काहीतरी वेगळं करते. अदरवाईज रडणं आहे, सगळे इमोशन्स आहेत, मग रोमॅन्स का मागे राहायला पाहिजे, तर तोही करते.
नक्कीच. तर आता पुन्हा येऊ आम्ही सेटवरती. आता पॅकअप झालंय मला माहिती, पण खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि रोमॅन्टिक सीन आहेत, त्यामुळे नवीन वसुंधरा आम्हाला आता पाहायला मिळणार आहे.
येस. येस.
आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तू जाता जाता तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी हेच सांगेन की नवीन पर्व चालू झालं आहे संध्याकाळी 6 वाजता. आता आपला स्लॉट संध्याकाळी 6चा झाला आहे. सो संध्याकाळी 6 वाजता वेळ काढा. मला माहिती आहे संध्याकाळची वेळ आहे, आपण घरी येतो, थकलेलो असतो, पण या छोट्याशा तुमच्या एक लेकरूच समजा तुमचा, आणि तुमचा आशीर्वाद आणि प्रेम द्या. संध्याकाळी 6 वाजता पाहायला विसरू नका. पुन्हा कर्तव्य आहे फक्त आपल्या झी मराठीवर.
Yes, thank you so much Akshaya आणि happy new year.
Thank you, <laughs> happy new year. Thank you.
Thank you.